A P M C police यांची दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी वाशी नवी मुंबईतील पामबीच गॅलेरिया मॉलमधील पाचव्या मजल्यावर असलेल्या seven sky restaurant and lounge बारवर धडक कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज घाटकर यांना माहिती मिळाली की पामबीच गॅलेरिया मॉलमधील पाचव्या मजल्यावर असलेल्या seven sky restaurant and lounge बारमध्ये हुक्का पार्लर चालू आहे. माहिती मिळताच सदरील seven sky restaurant and lounge बारमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज घाटकर यांनी आपल्या पथकासह धाड टाकली. या धाडीमध्ये त्यांना तंबाखूजन्य हुक्का मिळून आला. यासोबतच चार हुक्का पॉट, चार हुक्का पाईप असा मुद्देमाल मिळून आला. तसेच हे पदार्थ हुक्क्याद्वारे सेवन करण्यास बंदी असल्याने पोलीस पथकाने सदरील चार आरोपींना ताब्यात घेऊन सदरील सॅम्पल सीए तपासणीकरता काढून उर्वरित मुद्देमाल सीलबंद करून आपल्या ताब्यात घेतला. संबंधित आरोपींवर सिगरेट आणि इतर तंबाखू उत्पादने जाहिरातीस प्रतिबंध आणि व्यापार व वाणिज्य व्यवहार आणि उत्पादन पुरवठा व वितरण यांचे विनियमन अधिनियम दोन हजार तीन अन्वये A P M C police ठाणेमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्र्याहत्तर मध्ये कोपटा कलम एकवीस ए चार चार ए अंतर्गत सरकारतर्फे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे रिषभ रजनीकांत तिवारी वयवर्ष सव्वीस वर्षे, धंदा मॅनेजर, वैभव सोपान चौधरी वयवर्ष चोवीस वर्षे, धंदा वेटर, अबिद लल्लू अली वयवर्ष तेवीस, धंदा वेटर, सैफ काझी धंदा मॅनेजर अशी आहेत. या चार आरोपींपैकी दोन परप्रांतीय आहेत. सदरील धडक कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज घाटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भोसले, पोलीस हवालदार दोन हजार तीनशे सव्वीस म्हात्रे, पोलीस नामदार पाचशे पंचावन्न हरड, पोलीस हवालदार एक हजार नऊशे चोपन्न पाटील यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.